नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत थालीपीठ. तर या ठिकाणी आम्ही घेतलं आहे 1 कप भाजणीचं पीठ, जे आपण भाजणीच्या वड्यांचं पीठ बनवलं ना ते 1 कप घेतलं आहे. या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत चिरून आणि मसाल्याच्या डब्यात मसाले आहेत आणि 1 ग्लास पाणी घेतलं आहे आणि या ठिकाणी आहे खलबत्त्यामध्ये जरा कुटून घेतलेली लसूण आहे आणि हे आहे थोडंसं हिंग. एवढं सर्व साहित्य वापरून आपण भाजणीच्या पिठाचे थालीपीठ बनवूया. आणि ह्या बरणीत आहे आलेची पावडर. चला तर मग आपण सुरुवात करूया थालीपीठ बनवायला. थालीपीठ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला म्हणजे सुरुवातीला आपण या 2 चिरलेल्या कांद्यांमध्ये मसाले टाकायचे आहेत. 1 चमचा लाल तिखट मसाला, दुसरा 1 चमचा मालवणी मसाला या ठिकाणी वापरला आहे आणि थोडीशी हिंग पावडर वापरायची आहे. हे लसणीच्या पाकळ्या आम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आहेत, ते या ठिकाणी वापरत आहोत. ही आल्याची पावडर आहे, 1 छोटा चमचा वापरा. चवीनुसार मीठ आपण या ठिकाणी वापरायचं आहे. मग हे मिश्रण आपण मिक्स करूया. आणि हे मिश्रण मिक्स करत असताना आपण हे थालीपीठाचं पीठ जे आहे म्हणजे भाजणीचं पीठ जे आहे ना थोडं थोडं करून मिक्स करायचं. 2 मध्यम आकाराचे कांदे या ठिकाणी आम्ही वापरले आहेत आणि थोडं थोडं करून पाणी आपण ऍड करायचं. जेवढी गरज आहे तेवढंच पीठ मिक्स करा, उगाचच जास्त पीठ मिक्स करून थालीपीठ बनवायचं नाही. थोडंसं अजून आपण पीठ ऍड करू शकतो. याच्यात आम्ही हळद टाकली नाही आहे. जर हळद टाकली तर काय होतं माहिती आहे का, ते हळद टाकल्यावर ना जेव्हा आपण थालीपीठ तव्यावरती बनवायला घेतो ना तर थोड्या वेळाने ती काळी होणार आणि ती काळी होऊ नये म्हणून आम्ही हळद टाकली नाही आहे. उरलेलं पीठ सुद्धा आपण हे थालीपीठाच्या मिश्रणात मिक्स करून घेऊया. म्हणजे एक पूर्ण वाटी आम्ही थालीपीठाच्या मिश्रणात हे भाजणीचं पीठ मिक्स केलं आहे. या बाउलमध्ये आम्ही थालीपीठाचं मिश्रण पूर्णपणे चांगलं असं बनवलेलं आहे. अर्ध पीठ घ्या थालीपीठ बनवण्याकरिता, थोडंसं पोर्शन घ्यायचं आणि मग या पद्धतीने आपण जरा तो गोळा करायचा. थोडंसं तेल ना या पिशवीला लावायचं. हे तेलाची पिशवी आहे, ती जरा कापून आपण घ्यायची आणि मग त्याच्यावरती हे थालीपीठ थापायचं आहे. बघा कोणत्या पद्धतीने आम्ही थापत आहोत, कसं थापत आहोत. तेलाची बोटं आपण थालीपीठाला लावून हे थापायचं असतं. या पद्धतीने आम्ही हे थालीपीठ या पिशवीवरती चांगलं असं थापून घेतलेलं आहे. हा तव्यावरती आपल्याला हे गरम करायचं आहे थालीपीठ. तर 1 चमचा तेल आपण ना या तव्याला चांगलं असं लावून घ्यायचं. थालीपीठ बघा आम्ही कशा पद्धतीने हातावर घेऊन तव्यावरती ऍड करत आहोत.
हे बघा, जरा सावकाश सावकाश आपण हे थालीपीठ तव्यावरती सोडायचं असतं आणि मग जरा मधून ना चमच्याने जरा त्याला हवा जाण्यासाठी मार्ग करून द्यायचा असतो. हे चांगलं असं एका साईडने आपल्याला खरपूस असं शेकून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी आपण ह्याच्यावर जरा झाकण ठेवूया. 2 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण बाजूला करूया. थालीपीठ चांगल्या पद्धतीने एका बाजूने शेकून झाली आहे, दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. ही बघा, सुंदर अशी बनली आहे ना. आणि मग ह्या बाजूनी पण आपण जरा तेल आहे ना कडेकडेनी जरा सोडायचं. खरपूस खमंग अशी थालीपीठ. थालीपीठाचा हा व्हिडिओ आवडला असेल ना आपल्याला तर एक लाईक करा. हे थालीपीठ आम्ही वड्याचं पीठ म्हणजेच भाजणीच्या वड्यांचं पीठ जे असतं ना त्याच भाजणीच्या वड्यांच्या पीठापासून बनवलेलं थालीपीठ आहे. थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. भाजणीच्या पिठाचा दाखवतो आपल्याला मी. वाव, खूपच सुंदर बनलं आहे थालीपीठ. आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. हे आहे भाजणीच्या पिठाचं थालीपीठ. दुसरे थालीपीठ पण बनवण्याकरिता आम्ही ह्याच्यावर तेल टाकलं आहे, ती सुद्धा या ठिकाणी थापून झालेली आहे. बघा, या पद्धतीने आम्ही तव्यावरती थालीपीठ सोडलेलं आहे. या पद्धतीने आम्ही तव्यावरती हे थालीपीठ ठेवलेलं आहे. आणि मग नंतर चमच्यानी जरा त्याला आहे ना मार्ग करून द्यायचा. पण झाला आहे, 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 2 मिनिटं झाली आहेत, झाकण बाजूला करूया. मग जरा ही परतून घ्यायची. हे बघा, तर सुद्धा थालीपीठ परतल्यानंतर सुद्धा एक एक चमचा आहे ना, एक चमचा साधारणतः 1 चमचा 2 चमचा तेल कडेकडेने सोडा या थालीपीठाच्या. आणि मग नंतर थालीपीठ पूर्ण बनवून झाली का डिशमध्ये काढा. थालीपीठ दोन्ही बाजूनी शेकून झालेली आहे, तयार झाली आहे. ही बघा, तयार झाली आहे की नाही. चला, ही सुद्धा थालीपीठ आपण मगाच्या थालीपीठाच्या ताटामध्ये काढून घ्यायची. आपण जरा ही दुसऱ्या साईडने शेकून घ्यायची. दुसऱ्या साईडने पण छान शेकली गेलेली आहे ना. चला, थालीपीठ तयार आहे, ताटामध्ये काढून घेऊया. बघा, ही आहे थालीपीठ. या पद्धतीने आम्ही थालीपीठाची रेसिपी बनवली. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा.
आणि हेच थालीपीठ जे आहे ना, आपण दह्यासोबत खा किंवा कोणता सॉस तुमच्याजवळ उपलब्ध असेल तर त्याच्यासोबत खा किंवा नुसती अशी चाय बरोबर खायला घेतली तरी चविष्ट लागते. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.